Fakt Marathi, Fakt Marathi.
काय दिवटी जन्माला घातली आहेत माझ्या सवतीनं. बाप पहाटेपासून बाहेर गेलाय, पण ह्यासनी काय निवांत घोरत पडली आहेत नुसती. काय म्हणलं असेल तो म्हातारा? सरकारचं गूढ आता उघड पडणार. पण हवं, किती उशीर केलात? मला वाटलं त्या गुरुवाला घेऊनच येत आहे बघा. अहो नाही म्हणजे आणायचं होतं ना. अहो झक्काच बडदस्त ठेवली असती त्याची. नाही म्हणजे तो एवढा जक्क म्हातारा काय खाणार आहे, काय पिणार आहे? अहो बोला की काय म्हणला तो? अहो बोला की काय म्हणला तो?
तू जरा गप्प बसशील का? काय बोलणार तो? खमका निघाला म्हातारा. पण हुशार वाटला मला. खूप गप्पा मारल्या, इकडचे तिकडचे सगळे अनुभव सांगितले. मी त्याला जे खोबऱ्याच्या वड्या दिल्या ना, त्याच त्यांनी मला परत दिल्या. पण जेव्हा विषय त्या सरकारचा निघाला ना, तेव्हा गप्पा बसला. खूप बोललो त्याला. मी म्हटलं तुला तुला घर देतो, सोनं नाणं देतो, सगळे आमिष दाखवली, पण नाही, ठिंब बसला.
अहो पण असं कसं? काहीतरी असेल की त्याचं तोंड उघडायला.
काय माहीत नाही, तो गप्प बसला ह्याचा अर्थ त्याच्याकडे काहीतरी माहिती असणार. म्हणून मी त्याच्या समोर बसलो तर हा माठासारखा गप्प. निघता निघता असं वाटलं ना, चार असे सणसणीत द्यावे त्याला. मरतुकडं मेलं.
नाही न ग, नाही म्हणजे मेलं बिलं तर वत्याचं नव्हतं व्हायचं. अहो आज नाही बोलला तर उद्या बोलल, नाहीतर परवा बोललच की. किती दिवस गप्प बसणार आहे? नाही आणि माणूस म्हणलं की लोभ हा आलाच, हाव ही आलीच. पैशाची नाही तर दुसरी कसली तरी. पण आपण त्याच्याकडे जायचं थांबवायचं नाही. दर 4 दिवसांनी त्याच्याकडे जात राहायचं.
दर 4 दिवसांनी त्याच्याकडे जायचं. तो कुठे असतो माहिती आहे का तुला? हां, त्या वेताळाच्या माळरानावर तिथे जाणार आहेस तू? तर 4 दिवसांनी जायचं, येड लागल्यासारखं बोलते.
जाणारच आहे मी तिथे आणि बघणार बी आहे. मला बी बघायचं आहे तो म्हातारा कसा नाही बोलत ते.
220 पोती सुपारींची. आता ही 3 पोती कसली आहेत?
सुपारीची असं दादा नो.
सुपारीची नक्की?
हो हो.
हां, 3 सुपारीची पोती बाकी. आता ही ती तांदूळ ट्रकमध्ये किती आहे?
ए तांदूळ. हा. 212.
212. आणि ही 3, 215 पोती तांदूळ.
होय.
जा पटापटा घेऊन जा.
हो.
दादा, मला तुझ्याकडनं ही अपेक्षा नव्हती. अरे तू वाड्याच्या परंपराच्या जोखडात इतका अडकलायस की तुला माणसाचं मनही दिसेन असं झालंय का? अरे वाड्यात काय चाललंय याची कल्पना तरी आहे का तुला?
अरे पण ते हिशोब.
अरे हिशोब कसले करतोयस?
एक मिनिट एक मिनिट, तुला नक्की काय सांगायचंय?
तुला माहितीये का वहिनीने काय निर्णय घेतलाय?
पौर्णिमानी काय
अरे ती पुन्हा जीव द्यायला निघालीये.
काय काय सांगतोयस काय तू हे?
खरं सांगतोय. अरे तिने डोक्यात खूळ घेतलंय की या वाड्याला वंशाचा दिवा देईल तर फक्त तीच. याचा अर्थ कळतोय तुला? अरे वाड्याला वंश मिळावा म्हणून ती स्वतःचा जीव पणाला लावायला निघालीये, पण याचा काहीच फायदा नाहीये, कारण या सर्व गोष्टींना तू जबाबदार आहेस.
मी? अरे मी तिला कधीच सांगितलं नाही की मला मुलगाच पाहिजे म्हणून. उलट मीच तिला समजावतोय की आपल्या मुलीच आपल्यासाठी मुलगी आहेत. पण नाही, मला माहिती आहे अक्कादांचा हट्ट तिने स्वतःचा हट्ट बनवलाय. तू सांग ना, कसं समजवायचं तिला रे?
मूल काय ती एकटी जन्माला घालणार आहे तुझ्याशिवाय? अरे मुलगा किंवा मुलगी कोणी असलं तरी त्याच्या जन्माला फक्त पुरुषच जबाबदार असतो, बाई नाही. सायन्सनी हे प्रूव्ह केलंय. त्यामुळे या सर्व प्रकारात वहिनी नाही, तू अपराधी आहेस.
काय?
हो, खरं तेच सांगतोय. अरे दादा, मी सायन्सचा स्टुडंट आहे, माणसाच्या शरीर रचनेचा अभ्यास केलाय मी, म्हणून सांगतोय. पण तुम्ही पटवून घ्याल तेव्हा ना. आणि एक सांगतो दादा, या सर्व प्रकरणात जर वहिनीला काही झालं ना तर मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा आत्ताच वेळ आहे, जा आणि वहिनीला समजाव. तिला म्हणा हे खूळ डोक्यातनं काढून टाक, आणि तिला सांग की तुझ्या मुलींना मुलांइतकं मोठं करण्याची जबाबदारी आजपासून त्यांच्या काकाची आहे. जा आणि तिला हे समजाव की असं काही करू नकोस. पण तू आता विचार काय करतोय? जा आणि समजाव दादा तिला.